नौजवान कहता है नौकरी दे दो, सरकार कहती है पैसा नहीं है, अग्निवीर लेके 4 साल की नौकरी करो।
जर तुम्ही शिक्षित बेरोजगार आणि या देशाचे मतदार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि आमचे येणारे पुढचे सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये पाहिल्यानुसार एक तो जे एक राज्यसभेचे म्हणजे तिथले खासदार आहेत आणि ते खासदार राज्यसभेमध्ये आवाज उठवतात. कशासाठी? माझ्या देशातल्या तरुणाला नोकरी हवी आहे, त्या बेरोजगार तरुणाला आज रोजगार हवा आहे. परंतु हे सरकार म्हणतो की या तरुणाला नोकऱ्या देण्यासाठी आमच्याकडे पैसे नाहीत. मग जर इथल्या भविष्य असणाऱ्या ज्या देशाचं भवितव्य माझ्या या तरुणात आहे त्या तरुणाला जर नोकरी नसेल, त्या तरुणाला जर रोजगार नसेल तर आपल्या देशाचं पुढे भवितव्य काय घडणार आहे? स्वामी विवेकानंद असं सांगतात, तुम्ही तुमच्या देशातल्या तरुणाच्या ओठावरचं गीत सांगा, मी तुम्हाला देशाचं भवितव्य सांगतो. म्हणजे तरुणावरच इतका देश अवलंबून आहे. मग त्या तरुणावर जर इतका मोठा देश चालत असेल तर त्या तरुणाला जर रोजगार नसेल, त्या तरुणाला जर एखादी नोकरी नसेल, त्याला जर कमवण्याचे एखादी साधन नसेल तर उद्या आपल्या देशाचं भवितव्य धोक्यात आहे. म्हणून इथल्या सरकारने ताबडतोब व्यवस्था केली पाहिजे. मग गेली 10 वर्ष झाले सरकार काय व्यवस्था करते आमच्या तरुणासाठी? सरकारने एक अग्निवीर नावाची एक भरती आणली. भरतीत काय, फक्त एक मुलगा जर इंडियन आर्मीमध्ये लागला तर 4 वर्षे नोकरी करायची आणि नंतर काहीतरी पैसे घ्यायचे आणि सरळ घरी व्हायचे. 4 वर्ष नोकरी करून त्या मुलगा काय कमवणार? देशाचं रक्षण केल्यासारखं त्याला वाटणार तरी का? नाही, त्याला देशाचं रक्षण केल्याशिवाय वाटणार नाही आणि त्याला त्या 4 वर्षाच्या पगारीमध्ये त्याचं अख्खं जीवन सुद्धा कटणार नाही. म्हणून ही अग्निवीर नावाची भरती बंद केली पाहिजे आणि काहीतरी चांगल्या भरत्या आणून नवीन सरकारी नोकरीची संधी देऊन आमच्या तरुणाला उद्योग व्यवस्था शिकवून काहीतरी त्याला रोजगार आम्ही दिला पाहिजे. ही इथल्या सरकारची व्यवस्था आहे. परंतु सरकार काय म्हणतो, आमच्याकडे पैसा नाही. मग हा पैसा गेला तरी कुठे? हा जेव्हा प्रश्न उठवला जातो तेव्हा हेच खासदार म्हणतात की हा पैसा गेला कुठे, तर हा पैसा गेला फक्त नरेंद्र मोदी यांच्या, म्हणजे देशाचे जे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी यांच्या मित्राकडे हा पैसा गेला.
मान्यवर, ये पैसा गया कहां? अरे ये पैसा गया नरेंद्र मोदी जी के मित्रों के पास गया, मित्रों के पास।
देशासमोरील आज गेली 10 वर्ष झालं फक्त 2 संकटे आली आहेत. नंबर 1 शिक्षित बेरोजगार आणि नंबर 2 वाढती महागाई. या 2 संकटाला आपला देश आज तोंड देत देत इतकं पुढे जातोय, तरी सुद्धा आज आपला देश जगतोय. म्हणून मित्रांनो, येणाऱ्या काळात जर आपल्याला महागाई कमी करायची असेल तर आम्हाला चांगला आणि उत्कृष्ट सरकार निवडलं पाहिजे. बेरोजगार तरुण या देशात काय कमवू शकतो हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. तो काहीच आपलं कर्तृत्व करून दाखवू शकत नाही. ही बेरोजगार तरुणाची अवस्था तुम्हाला सुद्धा माहिती आहे. त्यानंतर वाढती महागाई, महागाई तर आज गगनाला सुद्धा भिडलेली आहे. इतक्या वाढत्या महागाईत सुद्धा गोरगरिबांनी जगावं कसं, हा अनेक खासदार सुद्धा आज राज्यसभेत लोकसभेत आवाज उठवतात, तरी सुद्धा काहीच होत नाही.
म्हणून यासाठी माझ्या तरुणांनी एकत्र आलं पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीसाठी भाव वाढवले पाहिजेत. माझ्या शेतकऱ्याच्या पिकाला सुद्धा भाव मिळाला पाहिजे.
किसान कहता है फसल का दाम दे दो, फसल का दाम दे दो, सरकार कहती है पैसा नहीं है।
मागे पंजाबमध्ये एक हमी भावासाठी आंदोलन झालं, काय मिळालं त्या शेतकऱ्यांना? अहो किती दिवस या शेतकऱ्यांनी आंदोलन करायची हो? अखेर त्या शेतकऱ्याच्या पदरात पडतं तरी काय? काहीच नाही. त्या शेतकऱ्याला तर काही उरतच नाही. मग त्या शेतकरी जर पिकवत असेल आणि त्या शेतकऱ्याला जर काही मिळत नसेल तर आपल्या देशाने काय कमवलंय? हा प्रश्न जेव्हा माझ्या मनामध्ये निर्माण झाला तेव्हा मी ठरवलं की या विषयावर एक व्हिडिओ बनलाच पाहिजे. म्हणून मित्रांनो, काही झालं तर जोपर्यंत आपल्या देशामध्ये शिक्षित बेरोजगार कमी होतील, मी तर सांगतो अशा प्रकारची जर परिस्थिती आपल्या देशात राहिली तर येणाऱ्या 2025 मध्ये आपल्या देशातील 80% तरुण हे फक्त बेरोजगार राहतील. म्हणून मित्रांनो, चांगल्या प्रकारचं सरकार निवडा, म्हणजे आपल्या देशात एकही शिक्षित बेरोजगार राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट, चांगलं सरकार निवडला तर सर्वात महत्त्वाचा दुसरा फायदा ते म्हणजे mahagai सुद्धा कमी होणार आणि शेतकऱ्याच्या पिकाला भाव सुद्धा मिळणार. धन्यवाद.